नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मी कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करत आहे. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे मित्रांनो. मला अनेक क्लायंटचे फोन येतात की साहेब, मोजणी कशी करायची? आता ही मोजणी करत असताना वेगवेगळ्या प्रकारची आपण मोजणी करून घेत असतो. काय होतं आहे, एखाद्या वेळी आपण नवीन क्षेत्र जमीन खरेदी केलेली असते आणि जमीन खरेदी केल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोजून घेणं गरजेचं असते. कारण मोजून घेतल्याशिवाय नकाशावर क्षेत्र किती आहे आणि सातबारावरती क्षेत्र किती आहे हे मोजून घेतल्याशिवाय आपण जमीन खरेदी करत नाही. आणि तुम्ही जर जमीन खरेदी करत असाल तर ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती मोजून घेणं गरजेचं आहे. नंतर आपण शेजाऱ्यांच्या शेतकऱ्यावर किंवा जो खरेदी देणार असतो त्याच्या विश्वास का ठेवायचा नाही की नंतर वाद निर्माण होण्याची शक्यता असते. खरेदी विक्रीचा व्यवहार झाल्यानंतर जो खरेदी देणार असतो तो हातवर उचलू शकतो, तरीसुद्धा विश्वास, व्यवहारामध्ये विश्वास जास्त ठेवणे असं म्हटलं जातं. त्या पद्धतीनं आपण जमीन खरेदी करत असताना मोजून घेणं हे फार महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. त्याचबरोबर मोजणी आणि कशासाठी मागितली जाते? काय होतं, एकत्र कुटुंबामध्ये ज्यावेळी भावाभावांचं सेपरेशन होतं किंवा भावकीतली काही नावं ह्या सहहिस्सेदारामध्ये गट नंबरमध्ये असतात आणि त्यावेळी आपलं क्षेत्र त्यामध्ये किती आहे हे मोजून घेणं एकदा एकदा गरजेचं असतं. कारण बांधावरून वाद निर्माण होत असतात किंवा शेजारच्या शेतकऱ्यानं अतिक्रमण केलेले असतं. अशावेळी मोजणी करावी लागत असते आणि ती मोजणी कशा पद्धतीनं करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो पाहणार आहोत. महत्त्वाची गोष्ट अशी, मोजणी ही करत असताना ज्या शेतकऱ्याला वाटते की बाबा माझ्या हिश्श्यामध्ये शेजारच्या शेतकऱ्यानं अतिक्रमण केलेलं आहे, तर ते अतिक्रमण आपल्याला काढून पाहिजे असेल आणि त्यासाठी जर आपल्याला मोजणी मागायची असेल तर मोजणी कुणाकडे मागायची, कशी मागायची या संदर्भात आपण पाहत आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोजणी कशा प्रकारची असते, किती प्रकारची असते आणि साधारण त्यांना किती रुपये भरावे लागत असतात आणि मोजणी किती दिवसात येते ह्या साधारण संपूर्ण मुद्द्यावर आपण चर्चा करत आहोत. मित्रांनो, ज्यावेळी आपण आपल्या क्षेत्रामध्ये आपलं क्षेत्र समजा वाटून पाहिजे असेल किंवा शेजारचा शेतकरी अतिक्रमण करत असेल, अशा पद्धतीनं जर आपण आपलं मोजणी मागायची असेल त्याबद्दलची प्रक्रिया आपण पाहत आहोत. मोजणी मागवत असताना मित्रांनो तुम्हाला एक अर्ज करावा लागतो. जे तुमचं तालुक्याचं भूमी अभिलेख आहे त्यांच्याकडे एक अर्ज करावा लागतो आणि त्या अर्जाप्रमाणे तुम्हाला मोजणीचे जे प्रकार आहेत त्यापैकी कोणत्या प्रकारची मोजणी मागवायची आहे ते पाहूया आपण आधी. आता हा अर्ज करत असताना तुम्हाला मोजणीचे जे प्रकार आहेत ते मित्रांनो एक म्हणजे साधे मोजणी तुम्हाला मागवता येते, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तातडीची मोजणी मागवता येते, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला अति तातडीची मोजणी मागवता येते आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अति अति तातडीची मोजणी मागवता. असे चार प्रकार आहेत. पहिला प्रकार साधी मोजणी मागवता येते, दुसरी प्रकार तातडीची मोजणी मागवता येते, तिसरा प्रकार अति तातडीची मोजणी मागवता येते आणि चौथा प्रकार येतो अति अति तातडीची मोजणी मागवता, म्हणजे लवकरात लवकर मोजणी आपल्याला पाहिजे असेल तर. आता ह्यामध्ये किती दिवसात ही मोजणी मिळते ते पण मित्रांनो आपण पत्ता पाहूया. साधे जर तुम्ही रेग्युलर मोजणी मागितलीसा तर ते साधारण 6 महिन्यात येते, म्हणजे 180 दिवस त्याला कालावधी लागतो. ह्या कालावधीमध्ये ती मोजणी येत असते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तातडीची मोजणी. ही तातडीची मोजणी किती दिवसात येते तर साधारण 4 महिन्यात येते, म्हणजे 120 दिवसाच्या आत ही मोजणी कोणती तातडीची मोजणी येत असते. त्यानंतर अति तातडीची मोजणी किती दिवसात येते तर 2 महिन्यात येते, म्हणजे 60 दिवसामध्ये येते. अति तातडीची मोजणी ही 60 दिवसात येते. त्यानंतर अति अति तातडीची मोजणी ती किती दिवसात येते तर ती 10 दिवसामध्ये येते. आता ह्या मोजणीचा जो खर्च असतो, साधी मोजणीपासून अति तातडीच्या मोजणीपत्र हेक्टरी साधारण 1000पासून 12,000पर्यंत असा हा मोजणीचा खर्च असतो. साधी मोजणी वगैरे साधारण 1000 रुपये शुल्क भरावे लागतात. त्यानंतर अति तातडी अति अति तातडीची मोजणी मागवली तर ह्या दरम्यानच्या काळामध्ये 12,000 पत्र तुम्हाला शुल्क भरावे लागत असतात. मग तुम्ही कोणत्या प्रकारची मोजणी मागवणार त्या पद्धतीने तुम्हाला 1000, 2000, 3000, समजा 1 हेक्टर क्षेत्राची मोजणी साधी मोजणी असेल 1000, 2 हेक्टर असेल साधी मोजणी असेल तर 2000, अशा पद्धतीनं तुम्हाला मोजणीचा रेशो असतो. म्हणजे महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात येते की मोजणी मागवायची असेल साधीपासून अति अति तातडीपत्र 1000पासून सरासरी 12,000 पत्र इतका तुम्हाला खर्च येऊ शकतो. हे झालं आता मोजणीचा खर्च. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोजणी अधिकारी जर तुमच्या शेतामध्ये मोजणी करण्यासाठी आलेत तर ही मोजणी कोणत्या प्रकारे केली जाते. आता काय होतं आहे, काही शेतकऱ्यांचे क्षेत्र हे समान असतं, एकसारखा पट्टाच्या पट्टा असतो. त्या क्षेत्राची मोजणी करत असताना जे काय सर्वे नंबरप्रमाणे शेजारी शेतकऱ्यांच्या किंवा तुमच्या बांधावर जो दगड असतो पूर्वीचा मोजणीचा, त्या दगडापासून संपूर्ण तो नकाशा गृहीत धरल्यानंतर त्या नकाशाप्रमाणे ती मोजणी करण्यात येत असते. आणि जिथं जिथं मोजणी आहे म्हणजे तुमची जी वहिवाट आहे त्या वहिवाटीप्रमाणे ती संपूर्ण मोजणी करत असतात. कोण? भूमापन अधिकारी, भूमिलेख अधिकारी जे असतात ते मोजणी करत असतात. आता काय होतं आहे, पहिला जो तुमचा नकाशा आहे भूमी अभिलेख कार्यालयाकडे तो नकाशा आणि तुमच्या वहिवाटी म्हणजे तुम्ही ते जे क्षेत्र आता वापरताय ते क्षेत्र त्याचा नकाशा आणि मूळ नकाशा जो भूमी अभिलेख क्षेत्राकडे आहे त्यांचा नकाशा आणि प्रत्यक्ष तुमच्या ताब्यात ते क्षेत्र किती आहे ह्याच्या दोन्हीची तुलना केली जाते. आणि तुलना करून तुमच्या ताब्यात असणारं क्षेत्र कमी आहे का जास्त आहे ह्याचा पंचनामा केला जातो, म्हणजेच त्याचा नकाशा तयार केला जातो, म्हणजेच पंचनामा केला जातो आणि हद्दी कायम केल्या जातात. आणि त्या हद्दीप्रमाणे जुना नकाशा आणि नवीन आता तुमच्या वहिवाटाप्रमाणचा जो नकाशा आहे तो मोजणी केला जातो. आणि त्यामध्ये असं लक्षात येतं की भूमापन अधिकाऱ्यांच्या की तुमच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण केलेलं आहे का नाही केलेलं आहे हे त्यामध्ये समजून येतं. समजा तुमच्या क्षेत्रामध्ये जर शेजारच्या शेतकऱ्याने जर अतिक्रमण केलेलं असेल आणि ते नकाशामध्ये मोजल्यानंतर दिसत असेल तर भूमापन अधिकारी त्या नकाशामध्ये त्या मोजणी चार्टमध्ये एक निळ्या किंवा तांबड्या असं एक वेगळ्या रंगाप्रकारे खून करतात आणि त्या खुनाप्रमाणे लक्षात येतं आहे की सदरचे खून केलेलं एक क्षेत्र तुमच्या क्षेत्रामध्ये शेजारच्या शेतकऱ्यानं अतिक्रमण केलेलं आहे. आता महत्त्वाची गोष्ट असते, समजा हे तुमचं प्लेन असेल म्हणजे प्लॉट प्लेन असेल तर आता समजा काही प्लॉटिंगमधनं ओढा गेलेला असतो, काही प्लॉटिंगमध्ये खाली चढ उतार असतो, तर अशा मोजणीसाठी भूमापन अधिकारी भूमिलेख अधिकारी काय करतात, प्लेन टेबल मोजणी करतात. त्यामध्ये टेबल टाकून त्या क्षेत्राची सपाटीकरण धरलं जातं आणि त्या पद्धतीनं क्षेत्राची मोजणी केली जात असते. अशा पद्धतीनं मोजणी ही करत असतात. आता समजा तुमच्या क्षेत्रामध्ये जर मोजणी शेतकऱ्याने केलेल्या हे जर दिसून येत असेल तर तुम्ही कोर्टाकडं सदरची मोजणी रीतसर काढून मागू शकता. समजा त्या पद्धतीनं जर नाही दिले तर जे काही कोर्ट कमिशन असेल त्या पद्धतीनं तुम्ही मागू शकता. आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शेजारच्या शेतकऱ्याला तुम्ही केलेली मोजणी जर मान्य नसेल तर शेजारचा शेतकरी त्याच्या हिश्श्याची मोजणी तो परत मागवू शकतो. भूमी अभिलेखाकडे तक्रार देऊन मला सदरची मोजणी मान्य नाही ह्या पद्धतीनं शेजारचा शेतकरी सुद्धा तिची सेपरेट मोजणी मागवू शकतो. अशा पद्धतीनं मोजणी मागणं हे प्रत्येकाचा हक्क अधिकार आहे आणि ह्यामध्ये मोजणी ही अशा पद्धतीनं होत असते. ज्यावेळी मित्रांनो मोजणी तुम्ही मागताय त्यावेळी भूमी अभिलेख काय करतं, शेजारच्या शेतकऱ्यांना तुम्हाला नोटीस द्यावी लागते. ती कमीत कमी 15 दिवस आधी शेजारच्या शेतकऱ्यांना मोजणी दिली जात, नोटीस दिली जाते. त्यानंतर सदर क्षेत्राची मोजणी होत असते. आता समजा शेजारचा शेतकरी मोजणीची नोटीस पोचूनसुद्धा ज्यावेळी तुमच्या क्षेत्रामध्ये मोजणी आली असेल त्या दिवशी तो उपस्थित नसेल किंवा हजर नसेल तर मोजणी होते का? तर निश्चित मोजणी होते, कारण त्या शेजारच्या शेतकऱ्याला नोटीस लागू झालेली असते, तरीसुद्धा तो हजर जर नसेल तरीसुद्धा मोजणी ही होतच असते. अशा पद्धतीनं तुम्हाला त्यांच्या संपूर्ण खुणा करून जर तुम्हाला तुमचं जे काय लोखंडी पोल असतील किंवा इतर काय तुम्हाला दगडाच्या खुणा रावायच्या असतील त्या पद्धतीनं तुम्ही त्या खुणा रोवून घेऊन तुमची हद्द निश्चित करू शकत असता. समजा तुम्हाला किंवा शेजारच्या शेतकऱ्याला सदरची मोजणी मान्य नसेल तर परत तुम्ही भूमी अभिलेखाकडं परत मोजणी मागवू शकता किंवा समजा ती मोजणी आहे ती नकाशाप्रमाणे जुळत नसेल किंवा त्यामध्ये काही शंका असेल तर तुम्ही जिल्हा भूमी अभिलेख यांच्याकडं अपीलमध्ये सुद्धा जाऊ शकता. ती सुद्धा तुम्हाला सुविधा उपलब्ध कायदेशीर झालेली आहे. त्या पद्धतीनं आपल्या क्षेत्राची मोजणी करत असताना ह्या पद्धतीनं मोजणी करून घ्यावी. त्याच मित्रांनो, समजा आता काय होतं, एखाद्या 7-12मध्ये भाऊ-भाऊ दोघे असतात. समजा आपण एक 10 गुंठ क्षेत्र धरूया, 5 गुंठ आपल्या भावाकडे असतं, 5 गुंठ आपल्याकडे असतं आणि अंतर्गत मोजणी होत नाही. का होत नाही? तर संपूर्ण जो सर्वे नंबर असतो त्या सर्वे नंबरची मोजणी ही भूमापक अधिकारी किंवा भूमिलेख अधिकारी ही करून देत असतात. आता विषय असा येतो की शेजारच्या शेतकऱ्यानं जर आपल्या क्षेत्रामध्ये जर अतिक्रमण केलेलं असेल तर ते कसं काढायचं? त्यासाठी सुद्धा कायद्यामध्ये तरतूद आहे. त्यामध्ये जो काही गट नंबर असेल त्यामध्ये तुम्ही मोजणी मागत असताना पोट हिश्श्याची मोजणी मागणी करा आणि त्या पद्धतीनं भूमी अभिलेख हे तुम्हाला जो सर्वे नंबर आहे, समजा 10 गुंठ्यामध्ये एक बाबा 12 असा जर गट नंबर असेल तर त्या 12मध्ये तुम्ही जर 5-5 गुंठा असाल तर त्यामध्ये 12-1 अब्लिक 12-2, तुमचा 12-1 असेल तर तुमचा जो कोण भाऊ असेल त्यांना 12-2 अशा पद्धतीनं सुद्धा एकत्र जो तुमचा समायिक उतारा आहे तो सुद्धा सेपरेट करून मिळतो. म्हणजे खातेफोड करून तुम्हाला सेपरेट मिळू शकते. म्हणजे पोट हिश्श्याची सुद्धा मोजणी करण्याची तरतूद आहे. त्या पद्धतीनं तुम्हाला जर तुमचा 7-12 सेपरेट पाहिजे असेल तर तुम्ही सेपरेट हा करून घेऊ शकता. मित्रांनो, जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर तुमच्या बाबतीत जर शेतीच्या बाबतीत काही शंका असेल तर मला संध्याकाळी 5 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत तुम्ही फोन जरी करून तुमच्या शंका जरी विचारला असा तरीसुद्धा चालेल. धन्यवाद मित्र.